ऑलिम्पिक विजेता स्वप्नील कुसाळे याचं कोल्हापुरात आज दणक्यात स्वागत झालं. कोल्हापुरातल्या तराणी पुतळ्यापासून याची भव्य दिव्य अशी मिरवणूक निघाली. ही मिरवणूक जी आहे ती सध्या दसरा चौक या ठिकाणी पोहोचलेली आहे. ही सगळी दृश्य आपण पाहतोय. दसरा चौक या ठिकाणी स्वप्नील कुसाळेचं एक कटआउट देखील लावण्यात आलेलं आहे. मोठं कटआउट जे आहे ते मोठं लावून या संपूर्ण परिसरामध्ये स्वप्नील कुसाळेचं जंगी स्वागत करण्यात आलेलं. ही सगळी आपण दृश्य देखील पाहतोय. स्वप्नील कुसाळे जो आहे तो कोल्हापूरकरांना हात देखील दाखवून त्यांचे आभार देखील मानतोय. या संपूर्ण मिरवणुकीबद्दल त्यांना आनंद देखील व्यक्त केलेला आहे. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून कोल्हापूरकरांना प्रतीक्षा होती की स्वप्नील कुसाळे ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक जिंकल्यानंतर कोल्हापूर कधी दाखल होणार. आज स्वप्नील कुसाळे कोल्हापुरात दाखल झाल्यानंतर मोठ्या उत्साहाच्या आणि आनंदाच्या वातावरणात भव्य दिव्य अशी मिरवणूक करण्यात आली आणि सगळी दृश्य आपण पाहतोय. स्वप्नीलच्या आगमनासाठी स्वागत कमान देखील उभारण्यात आलेले आहे. दसरा चौक या ठिकाणची ही सगळी परिस्थिती संपूर्ण दृश्य आहेत. या संपूर्ण परिसर संपूर्ण मिरवणुकीमध्ये अनेक जिल्ह्यातल्या शाळा असतील, महाविद्यालय असतील त्या सहभागी झालेल्या होत्या. जिल्ह्यातले सर्व राजकीय नेते असतील, विविध संघटना असतील, संस्था असतील या संपूर्ण मिरवणुकीमध्ये सहभागी झालेल्या होत्या. ही सगळी आपण दृश्य देखील पाहतोय. जी चिमुकले आहेत ती चिमुकले आनंद देखील व्यक्त करतायत. डीजेच्या तालावर थिरकत शाळकरी मुलं जी आहेत ती या स्वप्नील कुसाळे कोल्हापुरात दाखल झाल्यानंतर आनंद व्यक्त करत असलेली सगळी दृश्य आहेत. त्यामुळे कोल्हापूरकर सध्या या संपूर्ण स्वप्नील कुसाळेच्या मिरवणुकीनंतर आनंद आनंदी वातावरण संपूर्ण कोल्हापुरात पाहायला मिळते. आज जंगी जी मिरवणूक आहे ती मिरवणूक स्वप्नील कुसाळेच्या स्वागतासाठी कोल्हापुरात काढण्यात आली. Vishal Pujari, N D T V Marathi, Kolhapur.
Kartikeyan yes आणि माननीय नामदार हसन मुश्रीफ, माननीय मंत्री वैद्यकीय शिक्षण विशेष सहाय्य तथा पालकमंत्री कोल्हापूर जिल्हा यांच्या विशेष उपस्थितीमध्ये स्वप्नील सुरेश कुसाळे ऑलिम्पिक पदक विजेते याचं स्वागत सत्कार समारंभ सोहळा.